घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सतरा मेच्या भागामध्ये शर्वरी घरी आलेली असते आणि ती नाटक करत असते आणि त्यावरती विक्रांत म्हणतो, हे कसं काय घडलं, तुला चक्कर कशी काय आली, असं म्हणत तो आता शरूची काळजी करत असतो. त्यावरती इकडे आता मालती टोमणा मारत म्हणते, काय ग जानकी, म्हणजे तुझं व्रत इतकं प्रभावी आहे की हिला घेऊन काय गेलीस, त्यानंतर लगेच हिला चक्कर काय आली आणि लगेच या सगळ्यामध्ये आता प्रसादसुद्धा मिळाला की काय. यावरती आता इकडे जानकी काहीच बोलत नाही. शर्वरी म्हणते, हो ते बाबा म्हटलेत की चमत्कार होणार आहे आणि दोन दिवसामध्ये काहीतरी गुड न्यूज मिळणार, सगळं सगळं कसं चांगलं होणार आहे, नाही का जानकी वहिनी? यावरती जानकी तिच्याकडे पाहते आणि तिच्या खोट्यामध्ये सामील होण्यासाठी जानकीची बिलकुल तयारी नसते. जानकी नाही म्हणून म्हणते. त्यावरती मालती तिच्याकडे बघत बसते, काय नाही काय? यावरती मग आता इकडे सांगायला लागते शरू, नाही म्हणजे बाबांनी काय सांगितले माहिती आहे का, की गुरुजींनी सांगितलंय की काही सगळं ठीकठाक होईपर्यंत कुणालाही सांगायचं नाही आहे, म्हणून जानकी वहिनी नाही म्हणते आहे. पण जानकी वहिनी ही आपल्या घरातलीच माणसं आहेत ना, ओके, काहीच हरकत नाही आहे, घरातल्या माणसांना आपण आता सांगूच शकतो ना, त्यामुळे बाहेरच्या माणसांच्या समोर आपण नको सांगूया, पण घरातल्या माणसांच्या समोर सांगायला काहीच हरकत नाही आहे, असं म्हणत शरू खोटंवरती खोटं खोट्यावरती खोटं बोलत असते. इकडे मालती आणि विक्रांत यांना मात्र जरासा डाऊट येत असतो आणि ते दोघंजण तिच्याकडे संशयित नजरेने पाहत असतात. हे सगळं चालू असताना मग आता जानकी शर्वरीकडे पाहते आणि जे काही करताय ते सगळं चुकीचं आहे या अर्थी तिला आता समजवण्याचा प्रयत्न करते. विक्रांत सुद्धा विचार करायला लागतो, इतके दिवस डॉक्टर सांगतायत की या सगळ्यामध्ये आता की म्हणजे मूल होणार नाहीये किंवा नाही आहे काहीच, तरीसुद्धा आता अचानकपणे डॉक्टर असं कसं काय बोलू शकतात, त्याला पण जरा शंकाच येते. त्यावरती मग आता जानकी सांगते, कसं आहे ना या सगळ्यामध्ये आता मी निघ. मालती म्हणते, काय गं जानकी, काय झालंय, नक्की व्रत कोणतं करून आणलंस हिला, डायरेक्ट चक्कर बिक्कर सुरू झाली. मालती म्हणते, ठीक आहे मी येते. इकडे आता जानकी सांगते, ठीक आहे मी येते आता. जानकीला हे सगळं इंटरेस्ट वाटत नसतो खोटं बोलण्यामध्ये आणि ती निघत असताना शर्वरी तिच्याजवळ येते. Thank you thank you so much वहिनी, तू मला त्या देवळात घेऊन गेलीस, त्या व्रताबद्दलची माहिती सांगितलीस, तुझ्यामुळे आज मला खूप आनंदी आणि पॉझिटिव्ह वाटते. यावरती मग आता जानकी सांगते, शर्वरी वंस हे सगळं खोटं काम तुम्ही करू नका. यावरती शर्वरी म्हणते, माझं तुला मेलेलं तोंड दिसेल जर तू ही गोष्ट कुणाला सांगण्याचा प्रयत्न केलास तर. माझ्या माझं जे काही तुझ्यासोबत डील ठरलंय ते डील तसंच राहणार आहे. तू जर का ही गोष्ट फोडलीस तर माझा जीवसुद्धा जाऊ शकतो, याची तुला आता अजिबात कल्पना नाही आहे आणि म्हणून मी तुला सांगून ठेवते, काहीही झालं तरी हे सिक्रेट कुणालाही सांगायचं नाही. असं म्हणत शर्वरी जानकीला एक प्रकारे धमकीच देते. जानकी तिकडून निघून जाते. तिला कळतच नसतं की शर्वरीच्या या खोट्यामध्ये साथ दे की तिने दिलेलं वचन पाळायचं. जानकी टोटली कन्फ्यूज असते आणि निघून जाते. तोपर्यंत आता इकडे विक्रांत सांगत असतो, शरू कशी आहेस तू? तो तिला क्रीम लावतो, तिची काळजी घेत असतो. इकडे तोपर्यंत मालती म्हणते, अख्ख्या जगात याचीच बायको आहे आणि ह्यालाच फक्त याच्या बायकोची काळजी आहे, बाकी काही नाही आहे, असं म्हणत ते रागारागात चिडून आता या दोघांचं प्रेम पाहत असते. तोपर्यंत इकडे आता बायकोचा बैल धावत पळत येतो आणि आजीला गुड न्यूज द्यायला लागतो. आजी आजी किती आनंदाची बातमी आहे, म्हणजे आता सौमित्र दादा आणि अवंतिका वहिनी ह्या गेल्या, म्हणजे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांची खूप मोठी सपोर्ट सिस्टीम इकडून निघून गेलेली आहे आणि त्याचमुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्यांच्या बाजूने उभं राहणारं असं कुणीच नाहीये. यावरती मग आजी म्हणते, तर काय, खूप मोठी बॅट निघून गेली, नाहीतर आपल्याला या सगळ्यामध्ये आता त्यांचंच म्हणजे जानकी वहिनीला सपोर्ट असायचा जानकी आणि ऋषिकेशला, त्यामुळे तुमची बाजू कमजोर पडायची ना. हे असं चालत असताना इकडे आता सांगायला लागतो सारंग, ही आनंदाची बातमी मला ऐश्वर्याला द्यायलाच पाहिजे, त्यांना सुद्धा खूप आनंद होईल. यावरती आजी म्हणते, हो हो, पहिला ऐश्वर्याला सुद्धा आता हे सांग. पण तितक्यात ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या सांगायला लागते, मला सगळं समजलंय, तुमच्या आधीच ही आनंदाची बातमी आता मला समजलेली आहे. यावरती ती सांगते, पण म्हणून इतकं खुश होण्यात खरंच काही गरज नाही आहे हं, कारण कसं आहे ना, अजून मेन राजा राणी बाकी आहेत, आत्ता फक्त ही प्यादी निघून गेलेत. यावरती मग आता आजी म्हणते, राजा राणी कोण राजा राणी? यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, राजा राणी म्हणजे जानकी आणि ऋषिकेश, त्यांना हरवल्याशिवाय आपण अजून हरू शकत नाहीयेत, आपण अजून जिंकू शकत नाहीयेत. आणि म्हणूनच मला काय वाटतं माहिती आहे का, त्याला आधी आपण हरवायचं आणि त्यानंतरच मग आपली जीत आहे ती सेलिब्रेट करायची, असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या आजीला बोलत असते. आजी म्हणते, हो हो, तू म्हणजे एकदम लॉंग टर्मचा विचार करतेस काय रे सारंग? सारंग म्हणतो, मग ऐश्वर्या म्हणजे एकदम पुढचं प्लॅनिंग करतात, आपल्यासारखं टेम्पररी नाही. त्यावरती आजी म्हणते, हो, जानकी ऋषिकेशला लॉंग लीव्हवरती पाठवण्याचा ऐश्वर्याचा प्लॅन आहे ना? ऐश्वर्या म्हणते, हो, त्यासाठी मी माझं कारस्थान चालू ठेवलंय, पण ज्या ज्या वेळेला मला तुमची मदत लागेल त्या त्या वेळेला तुम्ही आता माझी मदत करायची आहे. आजी म्हणते, काळजीच करू नकोस, आम्ही तुझी साथ कायमची देणार, तू बिलकुल चिंता करू नकोस, असं म्हणत आजी आता ऐश्वर्याला समजून सांगत असते आणि ऐश्वर्या तिची नेक्स्ट मूव आता खेळणार असते. काहीही झालं तरी सुद्धा तिला आता जानकी ऋषिकेशला हरवायचं असतं आणि त्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं वापरून ती हे करणार असते. हे सगळं चालू असताना इकडे आता जानकी घरी येते, ती खूप थकलेली असते आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय ग जानकी, ठीक आहेस ना तू? यावरती मग आता जानकी सांगते, हो ऋषिकेश, मी ठीक आहे. सुमित्रा म्हणते, काय ठीक आहेस, तुझा चेहरा बघ, तुझा चेहरा किती पडलेला दिसतोय ना. अगं शरूकडून आत्ता इतक्या उशिरा काय करत होतीस तू, बरी आहे ना शरू? असं म्हटल्यावर ती जानकीचा चेहराच पडतो आणि जानकी या सगळ्यामध्ये आता काही बोलतच नाही. त्यावरती सुमित्रा म्हणते, अगं सांग ना, शर्वरी तिच्या घरी सुखरूप पोहोचली ना? व्रत करायला बराच वेळ झाला का? यावरती जानकी सांगते, नाही म्हणजे व्रत करून झालं, मी शरुवंसांना त्यांच्या घरी सोडायला गेले होते. यावरती सुमित्रा म्हणते, चेहरा बघ तुझा, अगं या सगळ्यामध्ये तुझा चेहरा किती पडलाय, तुला किती त्रास होतोय, दुसऱ्यासारखी साठी किती किती करशील, अगं स्वतःचा जीवसुद्धा जरा तरी सांभाळ. आणि शरू ठीक आहे ना? यावरती जानकी सांगते, हो शर्वरी वंश ठीक आहेत, त्यांना काही झालेलं नाहीये आणि त्यांना मी घरी सुखरूप सोडलंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय गं तुझी तब्येत बरी आहे ना? तू या सगळ्यात थकल्यासारखी दिसतेस. यावरती जानकी सांगते, नाही थोडा क्षीण आलाय, मी माझ्या रूममध्ये जाते आणि थोडा आराम करते, त्यानंतर कदाचित मला बरं वाटेल. सुमित्रा म्हणते, हो हो जा, अगं तुझा चेहरा पूर्णपणे थकलेला आहे, तू जरा आराम केलास तर तुला बरं वाटेल. बोलता बोलता जानकीला ठसका लागतो आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं काय चाललंय जानकी? अगं पाणी पिताना विचार करू नये हे मी तुला याआधी सुद्धा आता सांगितलेलं आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये आता हाच विचार करत असतेस, सारखा तोच विचार करत असतेस. असं म्हणत मग मात्र इकडे आता जानकीला तो सांगायला लागतो की तू एक काम कर, तू जा वरती जा, आराम कर. असं म्हणत जानकीला वरती पाठवल्यावरती सुमित्रा म्हणते, काय रे ऋषिकेश ही जानकी म्हणजे सतत सतत आपल्या लोकांचा विचार करणं, दुसऱ्याचा विचार करणं, ह्याला काय वाटतं, त्याच्यासाठी हे करू का, हा सतत विचार करत असते, म्हणजे कमाल आहे ना तिची. आणि या सगळ्यामध्ये ती आता इतकी थकून जाते ना, मला तिची खूप चिंता वाटते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, हो नाही अगं तिच्या डोक्यामध्ये सतत घराच्या भल्याचा, सतत घरच्यांचा विचार असतो. यावरती जा इकडे सौमित्रा सांगते, अरे तिच्या तब्येतीकडे सुद्धा हेळसांड होऊन चालणार नाहीये, कशी थकलेली दिसत होती बघ तरी. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो तिच्या तब्येतीची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता ऋषिकेश आणि सुमित्राला खूप काळजी वाटत असते ती म्हणजे जानकीची. इकडे तोपर्यंत विक्रांत आपल्या रूममध्ये असतो आणि विक्रांत रूममध्ये विचार करत असतो की नक्की हे कसं घडलं, म्हणजे काही दिवसापूर्वी तर डॉक्टर सांगत होते की काहीही होप्स नाहीये आणि अचानकपणे अचानकपणे आता या सगळ्यामध्ये इकडे चमत्कार होईल म्हणून लगेचच गुरुजी कसं काय सांगू शकतात, म्हणजे मला कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये आता विश्वास तरी कुणावरती ठेवायचा. आणि शर्वरी याच्या आधीपर्यंत मला इतकी पॉझिटिव्ह कधीच वाटली नाही होती जितकी पॉझिटिव्ह ती आत्ता वाटत आहे, नक्की काय झालं असेल असं म्हणत तो आता विचार करत बसलेला असताना तिकडे आता शर्वरी येते. शर्वरी म्हणते, काय झालं विक्रांत, तू कसला विचार करतो आहेस? यावरती विक्रांत म्हणतो, काही नाही अगं, म्हणजे डॉक्टर आत्तापर्यंत नकार देत होते किंवा डॉक्टर या सगळ्यामध्ये आता सांगत होते की असं काही हे नाही होणार आहे म्हणून, मग जर का डॉक्टर म्हटले तर अचानकपणे गुरुजी दोन दिवसात चमत्कार होतो असं कसं म्हटले? असं म्हटल्यावर ती शर्वरी जराशी चपापते.
शर्वरी म्हणते, मग या गोष्टीचा तुला आनंद व्हायला हवा होता ना, मग तुला आनंद न होता या सगळ्यामध्ये तुला आता दुःख का होतंय? असं म्हटल्यावरती मग आता विक्रांत म्हणतो, अगं तसं नाहीये, मला दुःख का होईल, मला दुःख नाही होत आहे, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की डॉक्टर जर का होप नाही असं म्हणत असताना या गोष्टी. यावरती मग आता शर्वरी म्हणते, अरे चमत्कार होतात रे, आणि डॉक्टर काय म्हटले की सध्या कॉम्प्लिकेशन्स आहेत, पण म्हणून हे कॉम्प्लिकेशन्स आयुष्यभर राहतील असं नाही आहे ना, माझे कॉम्प्लिकेशन्स कमी होऊन चमत्कारसुद्धा घडू शकतात की नाही, तू सांग बरं मला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे विक्रांत म्हणतो, अगं चमत्कार घडले तर मला तर या गोष्टीचा आनंदच आहे ना, आणि त्यामुळे मला पण आवडेलच ना हे सगळं. यावरती शर्वरी म्हणते, उद्याच्या मी टेस्ट करणार आहे. यावरती विक्रांत म्हणतो, टेस्ट कसली टेस्ट, लॅब टेस्ट करणार आहेस का तू? यावरती शर्वरी म्हणते, नाही, मी लॅब टेस्ट वगैरे काही करणार नाही आहे, मी डायरेक्ट प्रेग्नन्सी टेस्ट करणार आहे घरच्या घरी. विक्रांत म्हणतो, काय? विक्रांतला आता विश्वासच बसत नाहीये. ज्या शर्वरीला आत्तापर्यंत इकडे आता डॉक्टरांच्या रिपोर्टमुळे टेन्शनमध्ये होती, बाळ होत नव्हतं, ती शर्वरी उद्या डायरेक्ट प्रेग्नन्सी टेस्ट करणार आहे, तिला अशी कसली उपरती झाले? असं म्हणत असताना तो आता तिला विचारतो, अगं डायरेक्ट प्रेग्नन्सी टेस्ट? यावरती शर्वरी म्हणते, हो, मी जिथपासून डॉ इकडून जाऊन आले ना जानकी वहिनीच्या सोबत, तिथपासून माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार चालू आहे की मला बाळ होणार. गुरुजींनी मला सांगितलंय की नाही की मला बाळ होणार, त्यामुळे मला आता पूर्णपणे खात्री आहे की मला बाळ होणार, काहीही झालं तरी मी उद्या टेस्ट करणार. आणि तू सुद्धा असा निगेटिव्ह बोलू नकोस ना, तू सुद्धा पॉझिटिव्हली राहा ना. जर तू सुद्धा पॉझिटिव्ह राहिलास तर आणि तरच आपल्या बाळाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळू शकते काय? असं म्हटल्यावरती आता इकडे विक्रांत म्हणतो, नाही रे नाही ग, तू तसं म्हणतेस ते बरोबर आहे, मला तुझं म्हणणं पटतंय, पण या सगळ्यामध्ये आता पॉझिटिव्ह असं म्हटल्यावरती ती सांगते, अरे असं काय करतोयस, आपल्याला बाळ झालं की आपल्यापेक्षा जास्त आनंद कुणाला होणार आहे, तू मला सांग बरं. असं म्हणत मग मात्र विक्रांत म्हणतो, नाही ग, तू कर उद्या टेस्ट, मला आनंदच आहे. असं म्हणत विक्रांतीच्या हो मध्ये हो करत असतो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा त्याला आता कुठेतरी मनामध्ये डाऊट हा असतोच, कुठेतरी त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात की काहीतरी गडबड आहे. आणि तोपर्यंत जानकीला सुद्धा आता इकडे झोप लागत नसते. जानकी खूपच अस्वस्थ असते आणि अस्वस्थ असलेली जानकी या सगळ्यामध्ये आता विचार करत असते की काय करू काय करू, म्हणजे मी यांची साथ देऊन सुद्धा आता चूक करत आहे आणि आता साथ न दिली तरी सुद्धा एक चूक होणार आहे. तिला आता खूप मोठा धक्काच बसलेला असतो आणि तोपर्यंत तिला आता हे सगळं आठवत असतं शर्वरीचं बोलणं की जानकी वहिनी तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता मी काय करेन की ही बाईची डिलिव्हरी झाली ना की हिची डिलिव्हरी झाल्यावरती मी ते बाळ घेऊन घरी जाईन आणि बाळ घेऊन घरी गेल्यावरती मी आता सगळ्यांना सांगेन की मला हे बाळ झाले, फक्त तू मला वचन दे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू आणि हा सगळा विचार करत असताना ती या सगळ्यामध्ये धडपडून उठते. ती ज्या वेळेला धडपडून उठते त्यावेळेला तिकडे आता ऋषिकेश तिच्यासोबत येतो आणि काय झालं जानकी, काय झालं, तू अशी धडपडत का उठलेली आहेस असं तिला म्हणायला लागतो. त्यावरती जानकी म्हणायला लागते, काही नाही ऋषिकेश, मला ना भयानक स्वप्न पडलं. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू कसं आहे ना सगळ्यांचा इतका काही विचार करत बसलेली असतेस ना, त्यामुळे तुला इतका त्रास होतो. तू दुसऱ्या कुणाचा विचार करत बसू नकोस. हे बघ, तू स्वतःची काळजी घे, तुझी तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे असं म्हणत ऋषिकेश तिला समजवत असतो. पण जानकीच्या मनामध्ये काय घालमेल चालले हे ऋषिकेशला काही कळत नसतं. मग तो आता तिला झोपी लावत असतो आणि आता जानकी विचार करत करत झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता इकडे जानकी सगळ्यांसाठी चहा देत असते. तितक्यात नानासाहेब समोर येतात. नानासाहेब समोर आल्यावरती आता इकडे रूमच्या बाहेर येते, म्हणतात, सुमित्रा अगं मला ना हल्ली पुन्हा एकदा वाईट स्वप्न सुरू झालेली आहेत. मला याच्या आधी कशी वाईट स्वप्न पडायची तशी पुन्हा पुन्हा वाईट स्वप्न पडतायत. सुमित्रा म्हणते काय? यावरती नाना म्हणतात हो, पण आत्ता रूममध्ये असताना मला वाईट स्वप्न पडलं आणि या वाईट स्वप्नामधून मी जेव्हा बाहेर आलो ना आपल्या रूमच्या बाहेर, तेव्हा मला जानकी दिसली. जानकी दिसल्यावरती गढूळ पाण्यामध्ये आपण तुरटी फिरवल्यावरती पाण्यामधली गढूळता कशी खाली बसते तसं माझ्या मनामध्ये चाललेली घालमेल ही लगेचच संपून गेली आणि माझ्या मनातली घालमेल जानकीला बघून निघून गेल्यामुळे मला आता खूप खूप आनंद झालेला आहे. यावरती सुमित्रा म्हणते, आपली जानकी तशीच आहे, गढूळ पाण्यामध्ये फिरवल्या जाणाऱ्या तुळशीप्रमाणे. जानकी या सगळ्यामध्ये आता सगळ्या घराची इतकी काही काळजी घेते ना की तिच्यासाठी जितकं कौतुक करावं तितकं कौतुकच कमी आहे. जानकी या घरासाठी खूप पॉझिटिव्ह आहे असं म्हणत दोघं जण जानकीचं कौतुक करत असताना ऋषिकेश येतो आणि म्हणतो, काय माझा चहा? यावरती सुमित्रा म्हणते, ये तुझा चहा पण तयार आहे आणि नानासाहेब सुद्धा चहा घेण्यासाठी थांबलेले आहेत, तुम्ही दोघांनी सोबतच चहा घ्या असं म्हणत आता इकडे जानकी सगळ्यांना चहा आणायला जाते. त्याआधी निघता निघता सगळ्यांच्या पाया पडते, आशीर्वाद घेत असते आणि तोचपर्यंत आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग येतात. त्यावरती ऐश्वर्या आणि सारंग आल्यावरती मग आता इकडे सारंग सांगायला लागतो, वहिनी मला सुद्धा चहा दे आणि मला थोडा थोडका पाव कप नको तर फुल कप भरून चहा पाहिजे. तोपर्यंत इकडे सौमित्राचा कॉल येतो आणि तो सांगायला लागतो, बोल रे सौमित्र, पोहोचलास का तिकडे, सगळं ठीकठाक आहे ना? त्यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, हो आम्ही घरी आलोय, घर लावून झालंय आणि सगळं काही ठीकठाक आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकीकडे तो फोन देतो आणि जानकीकडे फोन दिल्यावरती स्पीकरवरती फोन टाकला जातो आणि जानकी म्हणते, मी तुमच्यावरती खूप रागवले ह सौमित्र भाऊजी, तुम्ही या सगळ्यामध्ये मला न सांगता गेलात. सौमित्र म्हणतो, अगं कामाची अर्जन्सीसुद्धा तशीच होती ना की मला काहीही करता इकडे यावंच लागलं असं म्हटल्यावरती मग जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी हे बघा तुम्ही मला भेटून गेला असतात तर बरं झालं असतं, मी अवंतिका बरोबर पण खूप रागावले. मग सौमित्र म्हणतो, बोल अवंतिका सोबत बोल.
सौमित्र ज्या वेळेला अवंतिकाला फोन देतो, अवंतिका म्हणते, वहिनी कशा आहात तुम्ही? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, मी तुझ्यावरती खूप रागावले हा. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी अगं अहो केसच तशी होती ना, त्यामुळे आम्ही ऋषिकेश दादा यांना सांगून निघालो. तुम्हाला भेटेपर्यंत आम्हाला खरंच वेळ नव्हता, पण इकडं काम उरकलं ना की आम्ही तिकडे नक्की येऊन तुम्हाला भेटू. असं म्हणत असताना जानकी म्हणते, या, मी तुमची वाट पाहत आहे. इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या हे दोघंजण एकमेकांकडे पाहतात आणि त्याच वेळेला इकडे आता इकडे जानकी सांगत असते, घरातली माणसं गेल्यामुळे जरा घर खालीच वाटते ना. सारंग म्हणतो, कसं आहे जानकी वहिनी, आम्ही सुद्धा आहोतच की. म्हणजे सौमित्र दादा आणि ऐश्वर्या हे दोघं जण जरी गेले असले, सौमित्र दादा आणि अवंतिका हे दोघं गेले असले तरी आम्ही आहोतच ना. ऐश्वर्या म्हणते, हो आम्ही या घरातलेच मेंबर आहोत. यावरती मग सारंग सांगायला लागतो, नाही ऐश्वर्या, अहो जानकी वहिनी आपल्याला कुठे आपलंसं मानते, म्हणजे तिच्यासाठी सौमित्र दादा आणि अवंतिका हे दोघं तिचे लाडके आहेत ना, आपण काय, आपण या घरामध्ये लाडके थोडीच आहोत. असं म्हणत जानकीला टोमणा मारण्याची कामं इकडे सुरू असताना मालती जोराजोरात आवाज करत येते. मालती काकूंचा आवाज, मग मात्र जानकी हादरते. आजी म्हणते सुमित्राला, आलं आलं वादळ आलं, जा बघ जा, ती मालती आता काय तमाशा करायला आली ती. मालतीला पाहिल्यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, काय झालं, तुम्ही इकडे कशा काय? यावरती मालती म्हणते, तुमच्याच मुलीच्या बद्दल तुम्हाला सांगण्यासाठी मी इकडे आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकीला धक्का बसतो. नक्की शर्वरी वंसननी काय केलंय किंवा शर्वरी वंसनबद्दलचं काय सत्य समजलंय. तोपर्यंत इकडे आता मालती सांगते की तुमची लेक प्रेग्नेंट आहे. सुमित्राला खूपच आनंद होतो, फक्त जानकीच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले असतात आणि आता जानकी या सगळ्यामध्ये गप्प असते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, काय ग शरू, तू खरंच टेस्ट केलीस का? शर्वरी म्हणते, काल जिथपासून डॉक्टरांकडे जाऊन आलोय ना मी, आणि त्यानंतर मी आता इकडे पुजारी होते ना देवळात, त्यांच्याकडे जाऊन आल्यापासून मला इतकं पॉझिटिव्ह वाटलं की मला माहिती होतं काहीतरी पॉझिटिव्ह घडणार. आज मी टेस्ट केली आणि माझी टेस्ट पॉझिटिव्ह आली. त्यानंतर ती जानकीकडे येते आणि जानकी वहिनी, आज तुझ्यामुळे ही गोष्ट शक्य झालेली आहे. तू या सगळ्यामध्ये आता मला सपोर्ट केलास, देवळात घेऊन गेलीस म्हणून हे शक्य झालं. जानकी म्हणते, पण तुम्ही टेस्ट केल्यात का? टेस्ट कन्फर्म झाल्यात का? असं म्हणत जानकी तिच्याकडे संशयाने पाहायला लागते आणि सगळ्यांना जरा धक्का बसतो की जानकीला संशय का आलाय. आता जानकी या सगळ्यामध्ये शर्वरीची साथ देणार का, तिच्या खोट्याचा पर्दाफाश करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.